Audio Jungle. Jammu काश्मीरचे माजी राज्यपाल सत्यपाल मलिक यांचे निधन झालं आहे. दिल्लीतील आर एम रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. गेल्या काही दिवसांपासून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते. अखेर आज त्यांची प्राणज्योत मालवली. ते एकोणऐंशी वर्षांचे होते. गोवा, मेघालय, ओडिसा आणि जम्मू काश्मीरचे राज्यपाल म्हणून त्यांनी आपली कार्यभार सांभाळला. तत्पूर्वी आमदार ते राज्यपाल असा त्यांचा राजकीय प्रवास राहिला आहे. त्यांच्या निधनाने राजकीय वर्तुळातून शोक व्यक्त होत आहे. तसेच दिग्गजांकडून त्यांना श्रद्धांजली वाहिली जात आहे. काही काळ भाजपमध्ये कार्यरत होते. मात्र अनेकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर थेट टीका केल्यानं त्यांच्याकडे देशभरातील राजकीय नेत्यांचं लक्ष लागले होते. जम्मू काश्मीरमध्ये कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतर मोठी तणावाची स्थिती निर्माण झाली होती. त्यावेळी सत्यपाल मलिक जम्मू काश्मीरचे राज्यपाल होते. अशा महत्त्वाच्या क्षणी प्रशासन आणि कायदा सुव्यवस्थेची जबाबदारी राज्यपाल म्हणून सत्यपाल मलिक यांच्याकडे होती. सत्यपाल मलिक यांच्याच कार्यकाळात जम्मू काश्मीर आणि लडाख असे भाग करण्यात आले होते. दरम्यान सत्यपाल मलिक यांना तीन नोव्हेंबर दोन हजार एकोणवीस गोव्याच्या राज्यपालपदाची जबाबदारी देण्यात आली होती. मात्र पुलवामामध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर मलिक यांनी केंद्रातील मोदी सरकारवर गंभीर आरोप केले होते. जवानांना हेलिकॉप्टर देण्याऐवजी बसने पाठवण्यात आल्याचं सांगत त्यांनी सरकारला लक्ष्य केलं होतं. त्यांच्या या आरोपानंतर ते देशभरात चर्चेत आले होते.